सुप्रियाताई सुळेंचं हॉटेल मित्रांनो व्ही पी कॉलेजच्या शेजारी होतंय. व्ही पी कॉलेजच्या शेजारीच आपल्याकडे सहाशे पन्नास स्क्वेअर फूटचा one B H K flat आपल्याला विक्रीसाठी आलेला आहे आणि हा फ्लॅट कसा असेल हे तुम्हाला मी दाखवतो. फ्लॅट आहे वन बी एच के, सहाशे पन्नास स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे हा. तो समोर तो मोठा प्रशस्त हॉल. या हॉलमध्ये तुम्ही मस्तपैकी तुमचे बेड, तो मस्तपैकी तुम्ही तुमचे सोफा सेट, तुमच्या कला कुसरीच्या वस्तू तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. आणि तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला बाहेर आला, थोडंसं आपण बाहेर आलो तर तुम्हाला या फ्लॅटच्या थोडंसं राईट साईडला तुम्हाला छोटं बेडरूम आहे. बेडरूम पण छान आहे. बेडरूम असं कंजेस्टेड वगैरे काही नाही. हा फ्लॅट तिसऱ्या मजल्यावरती आहे. दहा ते बारा वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. त्याच्या थोडं पुढं गेलं की छोटीशी एक गॅलरी आहे. गॅलरीमध्ये तुम्ही मस्तपैकी या ठिकाणी बसू शकता, उठू शकता, गप्पा छप्पा मारू शकता. थोडंसं अलीकडं आलं की तुम्हाला वॉशिंग वॉशरूम आहे. वॉशरूम म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम हे दोन वेगवेगळे सेपरेट आहे, म्हणजे एकत्र नाही. थोडंसं बाहेर आपण जर आलो तर तुम्हाला यावं लागेल किचनमध्ये. किचन पण मित्रांनो अन्नपूर्णा मातेचं या ठिकाणी वास्तव्य आहे. किचन वास्तुशास्त्र पद्धतीने बांधलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा डेव्हलपमेंट करायची, एक्स्ट्रा ब्राह्मण काकांना बोलवायची, कोणाला बोलवायची काही गरज नाही आहे. आपण असा प्रशस्त सहाशे पन्नास स्क्वेअर फूटचा वन बी एच केचा फ्लॅट तुम्हाला मित्रांनो मिळतोय फक्त ओन अँड ओनली सतरा लाख रुपयात. सतरा लाखामध्ये तुम्हाला वन बी एच केचा फ्लॅट मिळत असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. आणि आपल्या फ्लॅटच्या बाहेर जर आपण आलो तर तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स दिसतील, मोठे मोठे दवाखाने आहेत, मोठे मोठे कॉलेज आहेत, इंग्लिश मिडियम आहे, व्ही पी कॉलेज आहे, हॉस्टेल्स आहेत, बायोटेक कॉलेज आहे, लॉ कॉलेज आहे. पवार फॅमिलींचं विद्येचं माहेरघर असणारं हे तुम्हाला सुंदर पद्धतीने व्ही पी कॉलेज आहे. तुमची शिक्षणाची चिंता मिटली. मग आपल्या सुप्रियाताई सुळेंच्या हॉटेलसमोर तुम्हाला राहायला आवडेल? याचं उत्तर मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. आणि अशा या स्टँडर्ड एरियामध्ये आणि व्ही पी कॉलेजच्या शेजारी प्रशस्त सहाशे पन्नास स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. नक्कीच मित्रांनो व्हिजिट मारा आणि आपल्या फ्लॅटचे मालक व्हा. हे समोर जे आहे ही आहे पाण्याचं स्टोरेज, म्हणजे तुम्ही यातून पाणी भरपूर घेऊ शकता. अहो काळजी कसली करता, चोवीस तास पाण्याची सोय आहे ना. हक्काने सबस्क्राईब करा.